कुगाव ते जेऊर रस्त्याचं काम सुरू झालं, अं, तुमच्या आंदोलन यश आलं असं समजायचं का?
निश्चित लोकांनी सर्वांनी मिळून जो आंदोलन घेतलं त्या आंदोलनाला यश आलं. पण दुर्दैव फक्त ह्याच गोष्टीचं वाटतं की आज लोकांना एवढी यातना सहन करून पावसाचे सगळे दिवस पाहताच ह्या रस्त्याचं काम इतके दिवस लांबलं. खरं ते लांबायला नव्हतं पाहिजे, पण मला अशी माहिती कळाली की पंधरा दिवसात त्या रस्त्याचं काम सुरुवात होणार आहे. अजून सुद्धा पंधरा दिवस त्यात वाढ होतात आहे. तर कमीत कमी जेवढ्या लवकर लवकर काम सुरुवात करता येईल त्या रस्त्याची, हे त्यांनी लक्ष घालून अधिकारी वर्गांनी सुरुवात केली पाहिजे, अशी माझी त्यांना अजून विनंती.
हे रस्त्याचं काम चालू होणे म्हणजे आमदारकी डोळ्यासमोर आहे असं समजायचं?
हे बघा, लोकांचा दृष्टिकोन आता काय हे मी सांगू शकणार नाही, पण मी निश्चितपणे हे सांगेल की गेल्या पंधरा वर्षापासून हा लोकांना तो त्रास सहन करायला लागला. मग आता जी जे कोणी असेल लोकप्रतिनिधी, त्यांनी हे सगळा विचार करता हे काम लवकर करायला पाहिजे होतं. शेवटी तो मेजर रोड होता, पण तो रस्त्याची सुरुवात त्यांनी लवकर करायला हवी होती.
अं, दादा, आता काही अंशी अं, तिथला जो रस्ता झालेला आहे, आपण आंदोलन केलं, रस्ता रोको आंदोलन, त्या त्यानंतर त्या ठिकाणी उपोषणाला सुद्धा लोक बसली होती. त्यानंतर हा जर रस्ता होत असेल तर मग असे करमाळ्यातल्या अनेक समस्या आहेत, त्या ठिकाणी सुद्धा आंदोलन करावं लागणार आहे.
कोणतंही काम करताना आंदोलन करायला लागेल हे म्हणजे करमाळा तालुक्याचं दुर्दैव म्हणायला लागेल. खरं तर हे काम लोकप्रतिनिधीला तिथल्या स्थानिक जे कोणी नेते असतात हे ते सुचवत असतात किंवा स्थानिक लोक सुचवत असतात. हे काम करण्यासाठी प्रत्येक वेळेस आंदोलन करावं लागेल हे खूप चुकीची गोष्ट आहे आणि लक्ष वेधण्यासाठी आम्ही ते आंदोलन केलं होतं. पाहताच जर तुम्ही पाहिलं असेल तर त्या रस्त्याचे निधी आला होता, ते कामाला मंजुरी आली होती, पण ते कशामुळे लांबलं गेलं होतं हा खूप मोठा प्रश्न आज सामान्य लोकांच्या मनात होता. अजूनही तो रस्त्याचं काम झालं नाही. मला वाटतं की मंजूर झाल्यापासून किमान पाच ते सहा महिने तो लांबलाय अशी लोकांनी माहिती दिली, पण असं नाही झालं पाहिजे.
पंधरा दिवसात होणार रस्ता म्हणजे जर ह्या दोन आणि तीन महिने किंवा दोन तीन वर्ष रखडला जातोय, लोकांना नाहक मानसिक त्रास होतोय आणि अनेक वेळा निवेदनं आणि प्रशासकीय स्तरावर लोकांची भांडणही होत आहेत अधिकाऱ्यांसोबत, तरी सुद्धा लोकप्रतिनिधी याकडे म्हणजे एवढे अक्षम्य दुर्लक्ष का करतात?
राजकीय जीवनात काम करत असताना मला एक गोष्टीचा चांगला अनुभव आहे आणि मला त्या गोष्टीवरती शिकवण पण दिलेली की कुठलीही गोष्ट करत असताना लोकांना वेटीज पकडलं नाही पाहिजे. आज जनता ही खूप हुशार आहे, त्यांना सगळ्या गोष्टीचं चांगलं नॉलेज आहे. आज सोशल मीडियावरती अनेक गोष्टी ते पाहत असतात. हे पाहत असताना हे जे लोकांना वेटेज पकडणे अत्यंत चुकीचं आहे. पण असं न करता केवळ लोकांची सेवा म्हणून जर आपण काम केलं तर निश्चितपणे जनता त्यांना प्रतिसाद देत असते. पण मला वाटतं की पूर्ण त्रास सहन होऊन शेवटच्या टप्प्यात तो रस्ता होणं ही सुद्धा चुकीची गोष्ट होती. पण तरी आम्हाला सगळ्यांचं कौतुक आहे, सगळ्या लोकांचं तिथल्या मी मनापासून तुमच्या चॅनलच्या मार्फत, तुमच्या मीडियाच्या मार्फत मी अभिनंदन करतो की त्यांनी सगळ्यांनी मिळून एकजुटीने केल्यामुळेच हे खरं तर होऊ शकलं शक्य. असंच लोक सगळे मिळून कुठल्याही विकास कामासाठी सोबत आले तर मला नाही वाटत कधी कुठं अडचण येऊ शकेल.
आणखी सुद्धा करमाळा तालुक्यातील इतर समस्यांसाठी काय आंदोलनाचा काय पर्याय अवलंबणार आहे का?
मला बरं झालं, मी तुमचा आभारी, तुम्ही प्रश्न मला विचारला. मी परवाच आमचं गुरसुळे या गावामध्ये क्षेत्र आहे. मी शेती पाहत असताना बऱ्याच वेळेस माझं येणं जाणं होतं. आमचे एक दहा ते पंधरा वर्ष ती शेती पडली, मी आता तिथं थोडंसं लक्ष देतोय. तिथं जात असताना त्या वड्यामध्ये एक पूल आहे. तो पूल गेल्या एक वर्षा दीड वर्षापासून तो पूल तिथला तुटलेला आहे. त्याची अवस्था गंभीर आहे. मध्ये सहा सात महिन्यापूर्वी पाऊस पडल्यामध्ये त्याच्यात एक ऊस तोडीचा लेबर वाहून गेला होता आणि मला वाटतं तो त्याच्यात वारला तो बिचारा. त्याचा सुद्धा निधी आलेला आहे. उबाळे साहेबांना त्याच्यावरती बऱ्याच जणांनी निवेदन सुद्धा दिलेले. मला वाटतं आपल्या मार्फत सुद्धा मी बऱ्याच बातम्या वाचल्या होत्या. आज सुद्धा हे झालं नाही. मी त्या रस्त्याने जात असताना त्या भागातले मला काही शेतकऱ्यांनी थांबवलं. मला म्हणले की तुम्ही ह्या गोष्टी सुद्धा लक्ष घातलं पाहिजे, तुम्ही करू शकता, नाहीतर तुम्ही सुद्धा ह्या रस्त्याने येऊ नका म्हणले, आम्ही तुम्हाला थांबू शकतो म्हणले. मग आता जर त्यांनी त्याच्यात लक्ष नाही घातलं तर आम्ही पर्याय मार्ग तिथं सुद्धा त्या विषयावरती आंदोलन करणार आहे. त्याला निधी असून सुद्धा तो का लांबवला जातोय हा सुद्धा मोठा प्रश्नचिन्ह. ही म्हणजे लोकांच्या जीवासोबत खेळण्यासारखं झालं. आणि त्या ओढ्याला खूप पाणी येतं आणि जर त्या ओढ्याला पाणी आलं तो रस्ता बंद झाला तर तो एकमेव पर्याय रोड आहे. नाहीतर त्यानंतर बावीस किलोमीटर मागे जाऊन बार्शी सॉरी जेऊर ह्या साईडने आपल्या लोकांना रहदारी करायला लागेल, येणं जाणं करायला लागेल जेऊर साईडने.
जेऊर साडे.
तर याचा त्यांनी गांभीर्याने विषय केला पाहिजे आणि या दहा पंधरा दिवसात तर त्यांनी ह्याच्यावर काय अपडेट्स नाही दिले. तर आम्ही तिथले जे मी आता काल परवा जात असताना पाहिलं होतं की त्या पुलाचे त्यांनी नळ्या जे असतात पाईप तिथे टाकलेले, ते पाईप आम्ही सगळे शेतकऱ्यांच्या माध्यमातून तिथं उचलणार ट्रॅक्टरमध्ये टाकून आणि त्यांच्या बांधकाम विभागाच्या त्या ऑफिस पुढं उबाळे साहेबांच्या गेटमध्ये आम्ही ते उभा करणार आहेत पाईप, का की ते तिथं तर उपयोग होतो आणि किमान किमान त्यांना तरी काहीतरी उपयोग होतो त्यांना. त्यांनी याची नोंद घ्यावी. मी लवकर लवकर त्यांना आज निवेदन देणार आहे. त्यांना कॉल केला पण त्यांचा फोन स्विच ऑफ आहे, ते आज पण ऑफिसला नाही.
प्रशासनिक अधिकारी अशा गंभीर प्रश्नावर का उदासीन राहत आहेत? नेमकं त्यांच्यावर कुणाचं वरिष्ठांचं नियंत्रण दिसत नाही.
प्रत्येक क्षेत्रामध्ये एक प्रशासकीय अधिकारी ज्येष्ठ असतो आणि त्याच्यासोबत एक राजकीय प्रतिनिधी सुद्धा असतो. आता उबाळे साहेबांना हे खरं तर तालुक्याचे जे प्रतिनिधी आहेत आमदार साहेब ह्यांचा होल्ड त्यांनी त्यांच्यावरती त्यांनी थोडंसं त्यांना खेचलं पाहिजे कामाच्या बाबतीत, पण ते का होत नाही मी त्याच्यावर काय सांगू शकत नाही. मीच विनंती करेल की तुम्हीच हे आमदार साहेबांना सगळ्यांच्या वतीने विचारा. शेवटी ते माझे पण आमदार आहेत आणि ह्या तालुक्याचे पण आमदार आहेत, पण त्यांनी या सगळ्या गोष्टीचा विचार केला पाहिजे. आणि फक्त उबाळे म्हणूनच नाही, आता आपण त्या पुलाचा विषय बोलतोय म्हणून उबाळे, पण अनेक क्षेत्रामध्ये असे प्रॉब्लेमॅटिक विषय चालू आहेत की तिथं अधिकाऱ्यांवरती जनतेचा आवाज पोहोचवणारा हा लोकप्रतिनिधी असतो, त्यांचा होल्ड पाहिजे, तो होल्ड काय दिसत नाही आणि त्याच्यामुळे लोकांमध्ये सध्या डिस्टर्बन्स क्रिएट झाला.
आपल्या आंदोलनाची कुठंतरी धार आता दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. येणाऱ्या विधानसभेच्या अनुषंगाने एका लोकांच्या समस्याच वाढलेल्या आहेत या अनुषंगाने.
नाही, हे बघा, ट्रू फॅक्ट सांगतो, मी कधीही काम करत असताना हे कोणत्याच गोष्टी केलेल्या नाही. शेवटी हे सगळं काम केल्यामुळंच माझ्या कुटुंबामध्ये सर्व लोकांनी आमच्या गटामध्ये पन्नास पंचावन्न वर्ष आमदारकी आम्हाला दिलेली आणि ते आम्ही प्रामाणिकपणे काम केलं. आज आमच्यावरती कोणी नाराजगी व्यक्त करत नाही आणि काम करणं हे माझं कर्तव्य आहे. जसे लोकांच्या अडचणी येतात ते त्याच विषयावरती मी चर्चा केलेली. ह्याच्या आधी तुम्ही जर म्हणत असाल तर जो जीव उचायचा होता तर मी लोकांना सांगितलं तुम्ही लोक उठाव करा तर मी तुमच्या सोबत असेल, कारण की मला माहित होतं की लोकांना असं वाटू शकतं की आमदारकी हे त्या विषयावरती, पण तसं आम्ही काही करत नाही. लोकांनी जेवढ्याही माझ्यापाशी त्यांचे अडचणी सांगितल्यात मी त्यांचा सेवक म्हणून प्रामाणिकपणे त्यांचं काम केलं. हे भाग वेगळा की आमदारकी जवळ आले, असे अनेक इलेक्शन दरवर्षी येत राहतात, याचा अर्थ की त्याच्या त्याच टायमापुरता आम्ही ऍक्टिव्ह राहू शकत नाही.
कार्यकर्त्याची अशी मागणी आहे की जगताप गटाने यंदा आमदारकी लढवली पाहिजे.
मीही जगताप गटाचाच कार्यकर्ता आणि माझी सुद्धा हीच मागणी आहे.
म्हणजे जगताप गटातून काय असा तुमचा तुमचा नवीन चेहरा म्हणा किंवा मध्यंतरी जयवंतराव जगताप म्हणजे भाऊंचं नाव चर्चेमध्ये आलं होतं शिंदे साहेबांसोबत भेटल्यामुळे, मग एका तरुण कार्यकर्त्याला म्हणजे तुमच्यासारख्या कार्यकर्त्याला म्हणा किंवा वैभवराजेंसारख्या किंवा इतर जगताप गटातील एका नवीन कार्यकर्त्याला, होतकरू कार्यकर्त्याला जगताप गटाने संधी मिळेल का किंवा जगताप गट यंदा तरी विधानसभेला उभा राहणार?
मी जगताप गटातला सगळ्यात लहान कार्यकर्ता. मला जशी माहिती आहे स्वातंत्र्य काळापासून हा गट कार्यरत आहे. कैलासवासी नामदेवराव जगताप साहेबांच्या टायमामध्ये ह्या गटामधनं सोनवणे, कांबळे, परत आपले सुशील कुमार शिंदे साहेब हे सुद्धा ह्या जगताप गटातनं आमदार म्हणून निवडून आलेले आणि नामदेव जगताप साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आलेले. आता ह्या गटाचे प्रमुख आमचे आदरणीय जयवंतराव जगताप साहेब. सध्या सोशल मीडियावर तो डायलॉग आहे, म्हणजे मी ते डायलॉग आज तुमच्यापाशी मांडतो की साहेब बांधतील ते तोरण, सांगतील ते धोरण. साहेब ज्याला सांगतील आम्ही त्यांचं प्रामाणिकपणे काम करू. पण सध्या तालुक्यामधनं अशी इच्छा आहे, मी म्हणतोय म्हणून ना तुम्ही सर्वे करा, तालुक्यामधनं इच्छा आहे की करमाळा लोकांना, करमाळा तालुक्यातल्या लोकांना जाणून घेणारा आमदार पाहिजे, त्यांच्यासाठी सतत अवेलेबल असणारा आमदार हवा. आणि लोकांना, जगताप गटातल्या लोकांना असं वाटतं की तशी कॅपेबिलिटी जगताप गटातल्या अनेक लोकांकडे, तर याचा सगळे लोक मिळून आदरणीय जयवंतराव जगताप साहेबांपाशी हा विषय मांडणार आहे. त्यांनी आम्हाला जसं सांगताना आम्ही त्यांच्या गायडन्स खाली ते कामं करू शंभर टक्के.
म्हणजे येत्या काही दिवसांमध्ये जगताप गटाचा विधानसभेच्या अनुषंगाने निर्णय डिक्लेअर होऊ शकतो.
ताई.
ते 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 साहेब सांगू शकतील. मी मी आधी सांगितलं मी खूप छोटा कार्यकर्ता आहे.
बरोबर.